नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. नंदिनी पुरा म्हणून दीपकला घरी घेऊन आलेली असते आणि ती दीपकला आता सगळ्यांसमोर सत्य सांगायला लावते. पण दीपक मात्र इथे पलटतो. उलट तो नंदिनीवर आरोप करत म्हणतो की तूच मला त्यांच्या विरोधात खोटी साक्ष द्यायला लावली, त्या बदल्यात तू मला जामीन मिळवून दिलास. दीपकचं हे बोलणं ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. नंदिनी आता यामुळे चहूबाजूंनी अडकलेली असते. दीपक खोटं बोलतोय ही ती सगळ्यांना सांगू लागते, पण विक्रम तिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवत नाही. विक्रम तिला म्हणतो की तू इतक्या खालच्या थराला जाऊन माझ्या बहिणीवर आरोप करशील असं मला वाटलं नव्हतं, मला तुझी लाज वाटते. नंदिनी विक्रमला पटवून सांगू लागते, पण तो तिचं काहीच ऐकत नाही. रम्या सुद्धा आता नंदिनीला खूप काही बोलते आणि ती चांगलंच बोलण्यात अडकवते. तर नंदिनी दीपक पाशी जाऊन त्याला म्हणू लागते, तू असं का वागत आहेस, मी तुझ्यावर विश्वास ठेवला, तुला इथे आणला आणि तू इथे येऊन असं पलटू शकतोस. तर दीपक आता नंदिनीला म्हणतो की तूच मला जामीन मिळवून दिलास, खोटी साक्ष देण्याच्या बदल्यात तू माझ्याशी डील केलं होतंस ना, तुलाही माझ्याबद्दल काहीतरी वाटतं म्हणूनच तू मला सोडवलंस ना. तर दीपकचं हे बोलणं ऐकून नंदिनीचा चांगला पारा चढतो. ती त्याच्या सणकण कानाखाली मारते आणि म्हणते की बस कर तुझं बोलणं. आणि काव्याला भेटलेल्या सँडीची मदत होऊन नंदिनी आता स्वतःला सिद्ध करेल का, सँडी आता सत्य बोलेल का, काव्या त्याचा कसा वापर करेल, हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का, ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.